हाय, हॅलो, नमस्कार. मी नयना, माझ्या नयनाज व्लॉग मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आई यात्रेसाठी आलेली, ती सकाळी गेली.
तर आमच्या घरापासून बस स्टॉप खूप लांब आहे. तर साहेब आईला बस स्टॉपला सोडायला चाललेले, तसंच आर्यनलाही शाळेत सोडून येणार होते. त्यासाठी ही सगळीच जणं चाललेली आणि आई काल राहिलेली, आज गेली. आईला पाठवलं, त्यानंतर घरी आले आणि साहेबांसाठी खिचडी बनवली आणि माझाही डबा भरला आणि दोघांच्यासाठी खिचडी घेतली डब्यामध्ये. तसंच आज एकादशी आहे, त्यामुळे मग चहा पण घेतला. खिचडी जर केली तर सोबत चहा असला तर थोडं छान वाटतंय, त्यामुळं चहा घेतला दोघांसाठी आणि मग दुकानमध्ये गेले. आज दिवसभर दुकानमध्येच थांबायचं होतं. दुकानातली अशी काही मोठी कामं नव्हती, पण आज मुलं पण घरी नाहीत आणि दुसरी कोणतीही कामं नव्हती, त्यामुळं मी घरीच न थांबता दुकानमध्ये दोघांसाठी दोघं एकत्र बसून खिचडी खाता येईल यासाठी दोघांचेही डबे भरले आणि मग दुकानमध्ये गेले.
मग दिवसभर दुकानातच होते. तर आता शाळेतून मुलं आलेत आणि कुठेतरी सेल आला आहे गावात, तर मम्मी चल सेल बघायला जाऊया. तर म्हटलं आता मुलं म्हणतात तर चला जाऊया. चला तर बघूया कसला सेल आला आहे. आता पोरं कुठला सेल दाखवायला नेतात. आणि हे आमच्या घराकडचा व्ह्यू आहे. हे आमचं घर हे नाही, हे व्हाईट कलर दिसते ते. नंतर आमच्या घराच्या बाजूला असं वाटतं वाटतं तळं आहे. हे बघा, असला भारी व्ह्यू आहे. संध्याकाळ झाले, 5:30 वाजलेत आणि आता चाललो आहे बस स्टॉपला आमच्या गावच्या वेशीत सेल बघायला. आणि आता काय काय करायचं, भाजी पण घ्यायची आहे, भाजी पण घेऊन येतो. चला तर मग तुम्ही पण बघा, चला काय काय सेलमध्ये आहे.
माझं बी घे.
हा सेल तर घरापासून खूप लांब आहे. चालून चालून तर पाय दुखत होते, तरी पण एवढ्या छान छान वस्तू आणि त्याही घरातच्या आपल्याला रोजच्या वापरात लागतात त्या बघून तर, आणि आपल्या बायकांना हे असं काही असेल तर ते खरंच खूप बघायला घ्यायला आवडतं आहे. आपल्या घरात कितीही वस्तू असल्या, कितीही सामान असलं तर आपण त्यांच्यामध्ये अजून काहीतरी काही ना काही गोष्टींची भर टाकतच असतोय. आणि मला बाहेर फिरायला खूप आवडते, त्यामुळं असं काहीतरी आलं, सेल आहे काय आहे, तर मी पहिला आधी बाहेर पडून ते बघायला जाते. मला बाहेर फिरायला खरंच खूप आवडतं आहे आणि मी वेळात वेळ काढून माझी घरची कामं संपवून दुकानातून हे असं काही आलं तर मी बाहेर येते. आणि माझे छोटे छोटे फॉलोअर्स मला भेटत होते, मोठी मुलं होती जी लाईव्ह होती आणि तीही मला कॅप्चर केलेलं त्यांनी व्हिडिओमध्ये. तर बरं वाटतंय बाहेर गेल्यानंतर. आजकाल व्लॉगिंग केल्यामुळं लोकं ओळखायला लागलेत आणि गेल्यानंतर आवर्जून सांगतात की तुमचे व्हिडिओ आम्ही बघतोय आणि आम्हाला व्हिडिओ आवडतात. तर असं कौतुक ऐकल्यानंतर खरंच बरं वाटतंय.
तर इथं सगळं प्लास्टिकच्याच वस्तू होत्या, कारण सगळ्या 10 ते 99पर्यंतच्या वस्तू होत्या, 10 रुपयेपासून ते 99पर्यंतच्या. तर यामध्ये लेडीजला म्हणजे आम्हाला बायकांना लागणारे छोटे छोटे बो, खेकडे, क्लिप्स, त्याचबरोबर भांडी कुंडी हे सगळंच होतं. आणि आमचा कोवाड रोड उचगावला आशीर्वाद मंगल कार्यालयामध्ये हा सेल लागलेला. त्यानंतर आम्ही तिथून आलो आणि भाजी घेतली. आमच्या बसस्टॉपवर अशी दररोज ताजी भाजी दररोजची दररोज बसते. आम्हाला असा आठवडी बाजार नसतोय, त्यामुळं रोजच्या रोज संध्याकाळी आम्ही रोजची जाऊन भाजी आणू शकतोय. मी 2 दिवसासाठी लागणारी भाजी घेतली आणि त्यामध्ये बीट पण होते, बीट घेतले. वांगी छोटी छोटी छान सुंदर होती. भरली वांगी पृथ्वीला खूप आवडतात, त्यासाठी मग ही लहान लहान वांगीही घेतली. भरली वांगीची मी भाजी उद्या करेन, तर ते पण घेतलं. आणि हे आमचा बसस्टॉपचा व्ह्यू आहे. तुम्ही शिवमूर्ती आधी बघितलेला आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी जेवण वगैरे आवरल्यानंतर जे आणलेलं सामान आहे ते काढलं. तर यामध्ये आम्ही तिथं सेलमध्ये पृथ्वीसाठी पेंटिंग कलर, आर्यनसाठी छोटं पेंटिंग कलर, रुमाल आणि हे लहान लहान 10-10 रुपयाचे केसामध्ये घालायला बो मी घेतले. तर असा हा माझा आजचा दिवस खूप छान गेला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्लॉग घेऊन.